नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महिला दिन या विषयावर सोपा व सुंदर मराठी निबंध. स्त्रिया समाजाचा आधारस्तंभ आहेत. त्या आई, बहीण, पत्नी आणि मुलगी या विविध भूमिकांमध्ये आपले कुटुंब आणि समाज घडवतात. स्त्रियांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या हक्कांचे संरक्षण, त्यांच्या प्रगतीचा सन्मान आणि समाजातील समानतेची जाणीव निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा आहे. महिला दिनाचे महत्त्व. पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिक्षण, संपत्ती, मताधिकार आणि समानतेच्या अनेक संधींपासून वंचित ठेवले जात होते. परंतु काळाच्या ओघात स्त्रिया शिक्षण, नोकरी, व्यवसाय आणि सामाजिक नेतृत्वाच्या क्षेत्रात पुढे येऊ लागल्या. महिला दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना सशक्त बनवणे, त्यांना हक्क व अधिकारांची जाणीव करून देणे आणि समाजात समानता निर्माण करणे. महिला दिनाचा इतिहास. एकोणावीसशे आठ साली अमेरिकेत महिला कामगारांनी आपल्या हक्कासाठी आंदोलन केले. त्यानंतर एकोणावीसशे दहामध्ये डेन्मार्क येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेतील क्लारा झेटकिन यांनी आठ मार्च हा महिला दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. पुढे एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने यू एन ओ अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून मान्यता दिली.
महिला सबलीकरणाचे महत्त्व. समाजाच्या विकासात स्त्रियांचे मोठे योगदान आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, उद्योग, क्रीडा आणि कला अशा सर्व क्षेत्रात महिलांनी आपली छाप पाडली आहे. स्त्रियांना योग्य संधी दिल्यास त्या समाजाचा विकास अधिक वेगाने घडवू शकतात. म्हणूनच महिलांचे सशक्तीकरण आवश्यक आहे. समाजातील महिलांसाठी आव्हाने. आजही अनेक ठिकाणी महिलांना समानता आणि सुरक्षितता मिळत नाहीत. बालविवाह, हुंडा प्रथा, घरगुती हिंसा, लैंगिक शोषण यांसारख्या समस्या अजूनही दिसून येतात. महिलांचे सशक्तीकरण आणि कायद्यांची कठोर अंमलबजावणी यामुळेच अशा समस्या दूर करता येतील. निष्कर्ष. महिला दिन हा केवळ एक दिवस साजरा करण्याचा कार्यक्रम नसून तो महिलांच्या हक्कासाठी सतत जागरूक राहण्याची प्रेरणा देणारा आहे. प्रत्येकाने स्त्रियांचा सन्मान करावा, त्यांना समान संधी द्याव्यात आणि समाजातील प्रत्येक क्षेत्रात त्यांचे योगदान वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. महिला सशक्त होईल तेव्हाच समाज खऱ्या अर्थाने प्रगत होईल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.